आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीस भक्ती सुविचार बघूया. भक्ती म्हणजे देवाला नव्हे, स्वतःच्या मनाला जिंकणं. नामस्मरण केलं की चिंता आपोआप पडून जाते. खरी भक्ती भावात आहे, भव्य पूजेत नाही. संतांचा सहवास हा सर्वात मोठा पुण्यसंचय. देव दूर नाही, श्रद्धा असेल तिथेच तो आहे. एक राम मनापासून म्हणा हजार प्रार्थनांपेक्षा मोठा आहे. भक्ती म्हणजे देणं, अपेक्षा ठेवणं नव्हे. संतवाणी ऐकणं म्हणजे आत्म्याला औषध देणं. भक्ती हेच मनशांतीचं खरं रहस्य. आई वडिलांची सेवा हीच खरी देवपूजा आहे. भक्तीने केलेला क्षण छोटा असला तरी तो अमूल्य असतो. मनातील अंधार घालवायचा तर नामजप करा. भक्तीने केलेली एक वंदना देवाला प्रिय आहे. संकटात नामस्मरण हेच खरे कवच आहे. भक्ती म्हणजे नितळ मनाने प्रेम करणं. देवाला काही नको, फक्त शुद्ध भाव हवेत. भक्तीने जीवन साधं होतं पण समृद्धही होतं. नाम घेताना मन एकाग्र झालं की देव प्रकट होतो. भक्ती म्हणजे देवाला नव्हे, स्वतःला बदलणं. नामस्मरण हीच खरी योग साधना. भक्तीने केलेला छोटासा दानही अमूल्य असतो. संतांचा मार्ग हा नेहमीच सोपा आणि सरळ असतो. देव शोधायचा नाही, तो अनुभवायचा असतो. भक्तीने मन पवित्र होतं. मन पवित्र झालं की जग सुंदर दिसतं. भक्ती म्हणजे प्रेमाने वाहणारी नदी. नाम घेतलं की देव आपोआप जवळ येतो. भक्ती हीच खरी संपत्ती आहे. भक्तीमध्ये हार जीत नाही, फक्त प्रेम आहे. देवाच्या नामात सर्व प्रश्नांची उत्तरं दडलेली आहेत. श्रद्धा असेल तर दगडही देव बनतो. हे होते आपले तीस भक्ती सुविचार. यापैकी तुम्हाला कोणता आवडला नक्की मला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.